सुप्रभात मंडळी. बघा, हे आता आपण येऊन पोचलोय दापोलीतील हर्णे बंदर समुद्र किनारा. कारण आज आपण आलो आहे इथे मासे घेण्यासाठी. आणि हे बघा, हा इथे जो मासे घेण्यासाठी पर्यटकांनी किती गर्दी लावली आहे आणि स्थानिक लोक देखील इथे मासे घेण्यासाठी आलेले आहेत. नमस्कार मंडळी, मी आपला Sameer Keer पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या Sameer Keer YouTube चॅनलमध्ये. आणि मंडळी, आपण दापोलीमधला हा आपला दुसरा दिवस आणि आपण इथे आज मासे घेण्यासाठी आलेलो आहोत हर्णे बंदरला. तर इकडे कशा प्रकारे आपल्याला मासे वगैरे इथे मिळतात ते आपल्याला बघायचे आहे. तर ते आपल्या ह्या व्हिडिओत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हे आपण जरूर पहा आणि जराही वेळ न लावता आपण मासे घ्यायला आता इकडे पाहूया कशा प्रकारे मासे वगैरे आहेत ते, आणि ते आपल्याला इथे आता व्हिडिओ पाहायला मिळतील. चला मग मंडळी, आपल्याला इथे खापरी पापलेट पाहायला मिळत आहेत. हे आहेत खापरी पापलेट आणि हे इथे आपले सफेद पापलेट, कोलंबी वगैरे आहे. आणि आपली इथे मंडळी पापलेटसाठी बघा भाव चालू आहे. हे बघा हलवा बघा केवढा मोठा आहे.
केवढा हलवा?
हे बघा, इथे हलव्याचा भाव चालू आहे. पापलेट, कोलंबी आणि इथे सुरमई आहे. मार्केटला सगळीकडे आपल्याला पापलेट पाहायला मिळत आहेत. आणि ही बघा, इथे आपल्याला
किती
मोठी अशी सुरमई पाहायला मिळत आहे
5000ची.
आणि सुरमईचा इथे भाव चाललेला आहे.
कितीला सोडशील? कितीला सोडशील?
5000 सांगून 4500चा भाव चाललेला आहे या सुरमईचा.
तीन बोलते तीन.
मंडळी, हे बघा, इथे आता आपण हे पापलेट घेतलेले आहेत आणि अजून एक पापलेट आपल्याला इथे या आजीनी दिलेला आहे. आणि इथे ती सुरमई 5000ची, तिचा आता 3500 भाव पोहोचलाय. पण काय आजीबाई सुरमई सोडायला तयारच नाही. बघा, झिकझिक झिकझिक माशासाठी झिकझिक. आणि आम्हाला हे अजून 4 पापलेट बघा, काय पापलेट काय सोडत नाहीत. अजून हे पापलेट घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे
अगं ते
आपण हे सगळे पापलेट
ह्याच्यावर पण एक टाक बारीक.
आपले घेऊन झालेले आहेत.
मंडळी, आता आपले पापलेट घेऊन झाले, आता आपण कोलंबीसाठी आलेलो आहोत. हे बघा, आणि इथे ही कोलंबी काढलेली आहे या ताईंकडे. आणि कोलंबीसाठी आपली मंडळी बघा कसे भाव चालू आहेत. आणि या कोलंबीसाठी भाव चालू आहे, कोलंबी बघतोय. हे बघा, हे बघा माशाचा भाव
एवढा लांबून भाव आलाय आता बघ खायला इकडे मच्छी.
बघा, बघा माशासाठी किती झिकझिक. तर मंडळी अशा प्रकारे बघा ही कोलंबी देखील आपण घेतलेली आहे. ही कोलंबी आहे 700 रुपयाची. बांगडे आणि बांगडे आणि मिक्स मासे आहेत इथे. छोटे छोटे मासे आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. बघा पूर्ण मार्केट भरलेलं आहे. हा हर्णे बंदर चा हा मच्छी बाजार वाळूवर भरतो. मंडळी हे बघा इथे काका सुरमई बघतायत, 5,500 रुपयाची सुरमई सांगितलेली आहे. बघा ह्या पापलेटचा भाव पोचलेला आहे या क्रेटचा 31,500 आणि अजून बोली चालूच आहे.
31,500, 31,500,
हर्णे बंदरवर चाललेला हा लिलाव, पापलेटचा लिलाव आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि यांची कितीपर्यंत जाणार त्याचा हा बोली चालू आहे.
31,500, 31,500 तिकडे, 31,500 म्हण, 600, 700, तो रिक्षा थांबवून ठेवला नाही.
ते बघा ते रिक्षात बसलेले आहेत तिथे, तिकडनं ते भाव सांगतायत.
31,700, 31,700.
31,700 पर्यंत भाव पोहोचलेला आहे, पण अजूनपर्यंत काय
काय तो मगासून तुला मी एवढं गेलो नसतो कधी, माझ्यासाठी थांबलो आपण
पण काय फायनल होत नाही.
200, 300, 400, 500, 600, 700, 800, 900, 33,000, 100, 200, 300, 400, 500, 600, 700, 800, 900, 34,000, 100, 200, 300, 400, 500, 600, 700, 34,700,
32,300, 33,000वर भाव पोहोचलेला आहे. 34,700ला भाव येऊन पोहोचलेला आहे.
800, 900, 35,000, 100, 35, 100, 200, 35, 200, 200, 300, 400, 400, 35, 400.
बघा इथे सुरमई आहे आणि छोटे छोटे पापलेट्स आहेत.
37,200. हे पलटी मारा.
37,200.
200, 37,200.
बघा, 37,200ला एवढे सगळे पापलेट इथे या क्रेटमध्ये पलटी केलेले आहेत.
37,200, 37,200.
37,200ला या भाऊंनी हे सगळे पापलेट घेतलेले आहेत. तर मंडळी, इथे आता बघा, हा आपल्याला मोठी कोलंबी, ही कोलंबी आहे. आणि हे तर मंडळी हे बघा, 1200 सांगून 1000 सांगून शेवटी 900ला या ताईंनी आपल्याला कोलंबी दिलेली आहे. आणि हे कसं साफ करायचं आहे ते हे ते सांगत आहेत. चला, या कोलंबी घेतलेले आहेत. तर मंडळी हे बघा, 200 रुपयाला आपण हे
ए चांगले दादा,
दादाला चांगलं आहे सांगतोय की आपण माकलं घेतलेली आहेत. अजून इथे माकलं आपल्याला या ताईंकडनं 200 रुपयाला भेटली आहे.
फुल पाठी भरलेली.
मंडळी, इथे आपल्याला बघा सोडे पाहायला मिळत आहेत. हे कोलंबीचे सुकवलेले सोडे आहेत. आणि इथे सुकी मच्छीमध्ये आपल्याला हे सुरमई आहे का? ही सुरमई आहे, खारी सुरमई. इथे सुके बोंबील, इथे सुका जवळा. आणि बघा हे बोंबीलचे बांधलेले आहेत इथे सोडे आणि जवळा. इथे भाऊ हे त्या ताईंकडनं सुकी मच्छी घेत आहेत. बघा या बाजूला सगळं सुकी मच्छी इथे विकली जाते. इथे सगळा सुकी मच्छीचा बाजार इथे भरलेला आहे. सगळीकडे आपल्याला सोडे, सुके बोंबील, जवळा, या बाजूला आपल्याला सुक्या मच्छीचा बाजार भरलेला इथे पाहायला मिळत आहे. मंडळी, इथे बघा आपल्याला समुद्री खेकडे पाहायला मिळत आहेत. भालेरू बोलतात त्याला, समुद्री खेकडे. इथे पण बघा समुद्री खेकडे आहेत. तर मंडळी इथे बघा कोलंबी, हे बघा मोठी सफेद कोलंबी आणि सुरमई बघा किती मोठी आहे. आणि त्याचबरोबर इथे आपल्याला बघा केवढा मोठा हलवा आणि हे पापलेट्स, इथे पापलेट खूप आहेत आणि हे मोठे सफेद पापलेट आपण पाहायला मिळत आहे. मंडळी, समुद्रकिनारी आपल्याला बैलगाडी पाहायला मिळते, कारण या हर्णे बंदर या समुद्रकिनारी बंदर आपल्याला कुठे पाहायला मिळत नाही आहे, पण या होड्या पुढपर्यंत इथे येऊ शकत नाहीत. मग त्या मासे पकडून येणाऱ्या या सगळ्या होड्या आहेत, या होड्या इथे थांबतात आणि मग त्यातून या छोट्या होडीने मासे बाहेर घेऊन आले जातात आणि मग त्यानंतर तिथून या बैलगाडीत क्रेटनी मासे भरून आपल्याला ह्या किनाऱ्यावर जो हर्णे बंदरला फिश मार्केट भरतो, लिलाव चालतो, इथे या वाळूमध्ये हे मासे इथे विकले जातात. बघा एवढा मोठा हा फिश मार्केट आहे इथे, मच्छी बाजार हर्णे बंदर. मंडळी येथे बघा, आपण जे पापलेट घेतले त्यांची अशा प्रकारे इथे कटिंग झालेली आहे आणि ही कोलंबी आणि इथे सोललेली कोलंबी.
बालदी का बाबा हे पाण्याची सगळी घाण काय.
हे बघा, आता कोलंबी पापलेट सोलून झालेले आहेत, साफ करून झालेले आहेत आणि आता ही इथे माकलं साफ करतायत. बघा कशा प्रकारे माकलं साफ करायला लागतात, त्यात आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. हे बघा कसं त्यात साफ करून त्यातून हे काट्यासारखं असं ते काढतात. मंडळी इथे पहा, आपल्याला सुरमई कटिंग पाहायला मिळत आहे. इथे सुरमई कटिंग चालू आहे, आपल्याला इथे सुरमई कटिंग पाहायला मिळत आहे.
मालच नाही आहे फ्रोझन शिवण.
सुरमई कटिंग. तर मंडळी अशा प्रकारे आपण या हर्णे बंदर समुद्रकिनारी आलो आणि तिथे हे मासे घेतले. बघा बैलगाडीवर वगैरे कशा प्रकारे समुद्रातून बाहेर मासे आणले जातात आणि या समुद्र किनारी ते मासे विकले जातात. तिथे आपण येऊन पापलेट, कोलंबी आणि माकुल या अशा प्रकारचे मासे घेतलेले आहेत आणि आता ते मस्त आपण जे उतरले आहो तामसतीर्थ समुद्र किनारा आणि तिथे सागर सवास होमस्टे, तिथे हे मासे आपण घेऊन जाणार, कटिंग करून घेतलेली आहे आणि मग नंतर आपण तिकडे मासे मस्तपैकी त्याचा माशांचा आस्वाद घेणार आहोत. तर मंडळी अशा प्रकारे आपण हा हर्णे बंदरचा समुद्रकिनारी लागणारा मच्छी बाजार आपण पाहिला. तर याबद्दलची ही व्हिडिओ मी आपल्याला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला. तर ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी पाहुणे मंडळी असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ जर आपल्याला पाहायला आवडत असतील तर माझ्या Sameer Keer या चॅनलला जरूर भेट द्या. तर चला मग मंडळी, पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.